टोपी पहिले हवी, बाकी सगळं काय होईल तो होईल. ट्रॉफी कुणाला? अरे वा, ज्यांनी ट्रॉफी दिली त्यांनी या जरा फोटो काढा त्यांच्यासोबत. तर मंडळी सुरुवात करूया. तर मंडळी, आई जाकाईच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आहे आणि वर्धा असो असो आई जुगाई जाकाई असो, त्या भूमीचं आणि त्या भूमीच्या दैवताचं पावित्र्य हे मला उत्तमरित्या माहिती आहे. त्याच्यामुळे ते तारतम्य असणार आहे. जे तारतम्य पहिल्या बारीत तुम्हाला दिसलं ते दुसऱ्या पहिल्या बारीत दिसलं, दुसऱ्या बारीत दिसलं. आता कसं आरेखात आले, मला बोलले ना यांची उडी कुंपणापर्यंत, हा सूर्य आणि हा जयद्रथ, हातच्या कंगणाला आरसा कशाला. ज्या वेळेला ह्याने विचारलं, हे बोलला ना टिंब पाय म्हणे टिंब टिंब, तो शब्द मी काय घेणार नाही. ते व्यासपीठ कुठलं, रंगमंच कुठला. मी तुम्हाला दोन तीनदा सांगितलं, त्या अंधी म्हणजे संकट. बोललो की नाही? अरे होय बोललो. मग ह्याने बोललं, हे असं बोललं की नाही? मग कोण नाही बोललेलं? तुम्हाला जर विश्वास नसेल युट्यूब उघडा आता आणि नंतर बघा मी तुम्हाला काय समजवलं. आणि म्हणतो भोका उघडी ठेवा, भोका उघडी ठेवा, आणि मग त्याच्यावर चाल, त्याच्यावर भाग कवीने दिला. मी कवींना वैयक्तिक काय माझे वादी दुश्मन नाही, त्यांच्या लेखणीवरच बोलायचं असतं.
शाहिराने लेखणीवरच बोलायचं असतं की इथं चुकलंय, हा भाग दिला तर तुमचा जो कोण कवी असेल तुमच्या घरात ठेवा, रातून दिवस ठेवा, उशालाने जा किंवा तुम्ही त्यांच्या उशालाने जा. बघा आलं पैसे, गंमत काय बघा, ह्यांचं शानपण बघा. ह्यांना 2-3 थांबा घेतो, बारी आहे ना माझ्या. तर मिळाल्यानंतर ह्यांचं काय, तुमचा सगळाच मोठा, तुमचा ह्यात टिंब टिंब, ह्याच्यात 4-5 शब्द घेऊन हे बारी करणारी अवलाद मला शिकवणार, मला शिकवणार. म्हणता भारतरत्न लता मंगेशकर एवढ्या गायिका होत्या, होय की नाही हो? अजय अतुल एवढ्या होय की नाही हो? मग ते लिहितात काय? अरे तर गायक होतं, शाहीर नव्हतं. तर शाहीर नव्हतं. अरे होय की नाही? आता कोण यांची उडी आणि यांच्या मर्यादा कुठं गेल्या? म्हणून म्हणतो खुलं रे खुलं जो शाप खुलं. लता मंगेशकरला बारी झाली, माऊलीला बारी झाली. अरे ते शाहीर नव्हते, त्या गायिका होत्या, पार्श्वगायिक होतं. तुम्ही किचाळीशिवाय गणपती बाप्पा, अरे तुम्ही बुवा आहे, शाहीर म्हटल्यानंतर लिहिता आलं पाहिजे, थोडाफार का होईना लिहिता आलं पाहिजे. मग मला म्हणतात मी एवढा गातो, मग गाऊन दाखवा. मग मी काय गाणी, मग मी म्हणतो काय, मी इथं काय कुंभारगिरिया करतोय? अरे गाणीच म्हणतोय मी, आणि गाणी लोकांना आवडताय. म्हणून राजेश बुवा असं मर्यादेत राहायचं. आता कसं तुम्हाला कासरा लागलाय, बोलायचं असतं पण समोर लांबोरे बुवा ना, मरान येईल नंतर मरानदारी येईल माहिती आहे. असं आट्यात आणलायचं, shaktitura ह्यालाच म्हणतात. मग दुसरा भाग दिला, तो घेतो हळूहळू. एक गाणं घेऊया जरा. किती नंबर? 5 नंबर 96. बक्षीस आलेलं आहे त्याआधी. अमोल मांडवकर माऊली, माझे मित्र, माझे मार्गदर्शक, यांच्याकडून 200 रुपयांचं पारितोषिक. त्रिशा अजय मांडवकर हिचकडून जुगाई जागाईच्या स्तवन आणि गाण्यासाठी शाहीर विकास लांबोरे यांना 200 रुपयाची सदिच्छा भेट. प्रकाश सखाराम पळसमकर माऊली वेदांसाठी आमच्या 101 रुपयाचं पारितोषिक. आणि कैलासवासी वासुदेव सखाराम परवडे, कैलासवासी राम गावकर माऊली यांच्या स्मरणार्थ कुमारी प्रिशा सतीश परवडे यांच्याकडून 201 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा घेतो. हे म्हणतात कारकून, मला म्हणतात कारकून, म्हणतात माझ्याकडे म्हशीचं शान काढायला लावेल. आता यांचा म्हशीचा धंदा आहे, म्हशीचा धंदा आहे. आता तर दूध विकतात, आता तो व्यवसाय झाला, ते व्यवसायावर काय बोलायचं आहे? पण मला सांगा, MPSC काय यांच्या खानदानात कोणी केलेली नाही, यांच्या घरात कोणी केलेली नाही, हे आता सध्या म्हशीच राखताय. मग मला सांगा, MPSC आज या ठिकाणी भक्ते माऊले आहेत आयकर विभागात कामाला, त्यांना माहिती आहे MPSC मध्ये कारकूनची परीक्षा घेतात की नाही. MPSC मध्ये ऑफिसरची घेतात. आणि तो कोण झाला? अहो मी काय म्हणतो, माझं सिलेक्शन झालेलं नाही, धरून चाला, मी खैरावा गडी जातो, मी कळंबाचं भरणी घालाय.
कामा जातो, मी वय घालाय जातो, पायरा जातो. तुमको क्या प्रॉब्लेम, तुमको क्या प्रॉब्लेम? बारीच्या गोष्टीत बारीत बोलायच्या. तसं जे काय मी अचीव केलेलं आहे ते तुमच्या खानदानीत जमणार नाही, मी कधी ते बोलत नाही. जर जमलं असेल तर तुमच्या खानदानीत, तुझ्या घराण्यात कोण असेल तर राजून आणून दाखवायचा. राजा हाय, राजा म्हणा, तुमचा विजय म्हणा, कोण असू नये, हाय तुमची तेवढी ऐपत आहे. MPSCचा फुलफॉर्म माहिती आहे आता तुम्हाला? नाही माहिती तर त्याच्यावर बोलायचं नाही. तुम्हाला म्हशीचं दिलेले आहेत ना कर्ज काढून, त्याचा शानच काढायचं, बाकी काय बोलायचं नाही. हा, तर घेतो एक विषय बघा. मग म्हणतात विषय गायला, पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं. आणि मग म्हणतात, तर म्हणतात कुणाची काय पैदा कोणी केलं तुला? कार्यक्रम कोणाचा? जाका देवीचा. म्हणजे एक प्रकारे शक्तिवालींची माय झाली आज. त्याच्यानंतर कुंती कोण? बाई, शक्तिवाली. मग म्हणजे तुझी ती आई झाली. मग तुझ्या आईशीला माहिती नाही पैदा कोणाला केला ते? हा, शक्तिवाली नाही बोलायचं आहे त्यांना वेगळं, पण प्रत्येक धोंड यांचं कवी यांची अक्कल पाजळतात आणि त्याच्यानंतर हे शकण्या मिळवल्या येतात कुबड्या घेऊ आणि ह्यांना मी पुरण. सरळ गोष्ट आहे, तुझ्या आईशीनं कुणाला पैदा केलं माहिती नाही. हा तुम्ही तुमच्या आईशीनं पैदा कुणाला केलं हे तुम्ही चार जगात विचारता. म्हणून शक्तीवाले बाय अवकात मी नाही का. पहिलं गाणं घेतोय, घ्या. हा खेळ घडी भरीचा, हा खेळ घडी भरीचा, नाही कळला हो तिला. काय झालं? सावित्रीला आईनं सांगितलं की बाय सत्यवानाबरोबर लग्न करू नकोस, ही ही संकट येणार. सगळं माहिती होतं, सगळं माहिती होतं, पण तरी पण म्हणजे संकटाला आपण काय म्हणतो, मगाशी अंधी म्हटलं आणि म्हणतो अरे घाला येईल, घाला येईल, मोठा घाला येईल, एवढा शब्द, बाकी काही नाही. जुगायची शपथ, जाकायची शपथ, मी आंधीच बोललो. ह्यांची वाचा जाईल. हे जे बोललेत ना शब्द, या आता चर्चा होईल बरोबर, ह्यांची वाचा जाईल. जे त्यांनी शब्द बोलले, जाकाई जुगाईच्या व्यासपीठावर जो शब्द त्यांनी वापरलाय आंधीला, ह्यांची वाचा जाईल. ह्यांना माहिती नाही अजून तत्व सत्व काय ते. वर्ण फक्त यायचं सगळ्यात मोठा, सगळ्यात मोठा. हे आता घ्या. हा खेळ घडी भरीचा, नाही कळलं हो तिला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला, सांगे समजावून हिला, चार चौघात आई घाला.
हा खेळ घडीवारीचा, हा खेळ घडीवारीचा नाही कळला हो तिला, हा खेळ घडीवारीचा नाही कळला हो तिला. सावित्रीचं भविष्य सार नारदानी हो उघड केलं. आईच्या जीवाला लागली चिंता, पोरीचं कसा होणार भलं. पण पोरही ऐकेना, पण पोरही ऐकेना, म्हणे पाहिजे तोच मला, पण पोरगी ऐकेना, म्हणे पाहिजे तोच मला. सांगू हा खेळ घडीवरीचा, हा खेळ घडीवरीचा नाही कळला हो तिला. तर माझ्या शिष्यमंडळींना सांगतात, हरी राडे माऊली, गाव पाथर्डे, 501 रुपयाचा पारितोषिक. पाथर्डे म्हटलं ना मला आवडतं गाव आहे. तर लांजातनं जाते ना, गाडी नंबर 15-16, गाडी नंबर 15-16, लांजा पाथर्डे मार्गे सायंकाळची शेवट, एक नंबर गाव आहे. तर हे म्हणचं म्हणणं आहे, तिकडे बघितलं ना म्हणतात खेडचं आहेत, म्हणतात आमच्या खेडचं आहे. तर पोरांनो यांच्या नादाला लागू नका, काल्याकांडीचा आहे. तुम्ही बिंदास राहायचं. तुम्ही माझ्यावर विश्वास टाकलाय ना शेवटपर्यंत तुमचा विश्वासघात केला तर लांबोरे बुवा नाव काढू नका परत. कारण शक्तितुऱ्याचा बाज मला वाडवडिलांकडून ऐकून माहिती आहे, त्याचं सत्व मला माहिती आहे. यांच्याशी का माझा वैयक्तिक वाद नाही, वैचारिक वाद आहे. घ्या आता दुसरं गाणं. त्या कवीला बोल नको आणि ह्याला बोल नको, काय समान आम्ही ऐकून घ्यायचं तुमचं काल्या कांडीचा काल्या चोचीचा. मी त्यांना एकच म्हटलं, काल्या चोचीचा त्यांचं काय म्हणणं आहे की मी काळा ना तर काळा चोचीचा. तर मी एकच बोललो, आमचं विजय बुवा निकम त्यांना फक्त माझ्या बाजूला उभं करा, काळा कोण किती बघूया. डबल काळ्या चोचीचं द्या म्हणतात घरात घेऊन जावा. अरे आयशी औषध आपण घरात कशाला घेऊन जायची काळ्या चोचीची? याच म्हटलं मी, तुम्हाला घर आहे आम्हाला घर नाही, आम्ही का रस्त्यावरच आहे? ए राजा आम्ही का रस्त्यावरच आहे? घ्या आता. हा हा गोड गळा हाय काय कामाचा, हे वर जाईल, अजून खाली झालं नाही, एवढा बस झाला ना, हेच वरती आहे ना. हा, हे घाबरवतात. गोड गळा हा काय कामाचा, अरे विजन नाही बघ नित्य नियमाचा. हा विषय काय, कोकिळा पहिली अंडी घालायची आणि स्वतःच्या घरट्यात मोठं करायची, उभवायची, आणि नंतर ती गाणं म्हणतच राहायची, गाणं म्हणतच राहायचं. आणि तिथल्या ऋषी म्हणूनची तपस्या भंग झाली आणि त्यांनी शाप दिला, तुझी अंडी दुसऱ्याच्या घरट्यात तू उभवायची. मग आता कावळा उभवू काळ्या चोचीचा. आता कसं बघा, याची अंडी काळ्या चोचीचा कसा उभवतो बघायचा. हा, अहो तुमच्या काळजाला जर पाडेल की जर. हे शब्दावरा, हे गाणे फालतू, दुसऱ्या कोणीतरी खाऊन थुकलेली ती परत कोणीतरी उचलायची आणि आपल्या इकडून तिकडून शब्द आणायचे आणि मग सांगायचं आमच्या कवीला सलाम करा. असं कसं जमाल? वेगळे पण द्या. काय म्हणतोय, गोड गळा हा काय कामाचा, अरे विजय नाही बघ नित्य नियमाचा. यांच्या गुरूंचं नाव विजय, मी त्यांच्याशी काही बोलणारच नाही. लांबरे लांबरे लांडोरे हे. अरे गोड गळा हा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड कांड, वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळ तोंडी घरांड. दुसऱ्याच्या घरात अंड उगवायला देते संदेश. एवढंच मला म्हणायचं आहे. यांना तेवढा शब्द येतात, ह्या कविराजात चढवून वंश वाढवाया देते दुसऱ्याच्या काळ तोंडी घरांड. गोड गळा हा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. गोड गळा काय कामाचा, विजय नाही बघ नित्य नियमाचा. कसं घडलं हातून कांड कांड. एवढाच विषय. अजून फक्त एक गाणं घेतो बघा. हा, डोंगरावरचा डोंगरावरचा घ्या डोंगर चढवून आलं पाहिजे. हा, दिवंगत चंद्रकांत गुणाजी जाधव गावकार माऊली यांच्या स्मरणार्थ त्यांचे नातू विरोचन आणि विधान कडून बाल कलाकारांसाठी 501 रुपयाचं पारितोषिक. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हा, तुम्ही म्हणू नका म्हणता डोंगरावरच, आता आम्ही डोंगरावरचा आणि आमचा धंदा हे करतायत. आता गुरु राखतात हे म्हशीचा धंदा आमच्या बुवांचा, मग त्यांचा तो पोट पाण्याचा विषय आहे, त्यांनी काही करावं त्याच्याशी काही संबंध नाही. कारकून काय बोलायचा, तुमच्या बापसाचा काही 1 रुपया घेतलाय मी माझ्या शिक्षणासाठी किंवा माझ्या शिक्षणासाठी माझ्या नोकरीसाठी तुमच्या बापसाचा तुझ्या विजया बुवांचा काय घेतला 1 रुपया, तर बोलायची लायकी नाही तुमची. तुम्ही तुमच्याच बघायचं. आता क्षण काढा तुम्ही, बस, बाकी काय बोलायचं नाही. तर घ्या, हा हेच आहे ना गाणं. हा, तर ही टेकडी स्त्रीलिंगीच्या गोष्टी, स्त्रीलिंगीच्या गोष्टी आणि पुल्लिंगीच्या गोष्टी. डोंगर तो डोंगर, टेकडी ती टेकडी. हे शक्तिवाले भाई, तुझ्या तोंडाचे शब्द आले, आम्ही काही ते बोललेलं नाही. तुझी वाचा तू बघून घ्यायची आणि तुला ज्यांना बघून घ्यायला सांगितलं हे बोल म्हणून त्याचं त्यांना बघायचं. जुगाईच्या आणि जाकायच्या आपण देवळात आहे एक प्रकारे आज. तर घ्या आता. अरे दैवतान दिली हो संधी, मोकळीक होती नव्हती बंदी, जाणून घेऊन विश्वास ठेवून सारे होऊया कणखर. ओ मांडवे, सारे होऊया कणखर, कीड मातीत गाडाया. टेकडीला सांगतोय, टेकडीला, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर, कीड मातीत गाडाया तुझ्यावर चढलाय धनगर. दैवतान दिली हो संधी, मोकळीक होती नव्हती बंदी, जाणून घेऊन विश्वास देऊन होऊया कणखर, सारे होऊया कणखर. अरे झालं काय रे, लाईट लावली आता बंद कर. शक्तिवाले शाहीर कोळी, संतोष कोळी माऊली, संतोष कोळी माऊली, आई काय काय हा गण आहे, 500 रुपयाचा पारितोषिक. त्याच्यानंतर वेदांसाठी कुशल संदीप पोटले कळसवली 100 रुपये आणि शौर्य संजय कोकरे संगमेश्वर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक. अजय मांडवकर बोललेले आहे तिथं की असे बोलले की शाहीर हा समाजाचा आरसा असतो, समाज प्रबोधनाच्या गोष्टी करायच्या असतात. आता आमचं बाप्पा येत आहेत, आम्ही 10 दिवसांनी गावात जाणार, अगदी पद्धतशीर नवं कपडे जीन्स बिन्स घालून पण गेलो, हो जरा पडदा टाकू नका, पाठी आहे. गेलो की कंबारड्याची वाट लागते, कपडे कुठं, आमच्या बॅगा कुठं, त्या रस्त्यांबद्दल एक शब्द बोलतो आणि ऐकून घ्या.
पडले तर खड्डे दुनिया भरचे, अरे टायर अख्खा फसे. आता इथं उडण तसं उडण, आयग माग पाहिजे माझे बायग. आणि कोण उतरलं स्टँडवर उतरलं तरी त्याला काको कधी आली, मारून दे तुझी काको अजून कोळसं झाले डबल. हा काय का, अरे पडले तर खड्ड दुनिया भरच, टायर अख्खा फसे. अरे मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं, अरे मुंबई गोवे हायवे वरन जायचं सांगा कसं.
मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं.
पडले तर खड्डे दुनिया भरच, टायर अख्खा फस. पडले तर खड्डे दुनिया भरच, टायर अख्खा फस.
मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं, मुंबई गोवा हायवे वरन जायचं सांगा कसं.
एक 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 फरमाईश आहे बुवा, राजेश बुवा आरतीला या, आरती करूया. एक फरमाईश घेतो. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, अग देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोया, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. सांगतल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. वेळ कमी आहे, पडदा पडण्याची शक्यता आहे. राजेश बुवा, विजय बुवा, तुम्हाला काय बोलायचं? अच्छा, thank you so much. असे चाहते आहेत, यानेच फरमाईश दिली होती आईच्या गाण्याची. आणि शक्तीवाले असून आम्हाला पाठिंबा देत आहेत. हे प्रेम, हा विश्वास माऊली आम्ही आयुष्यभर जपू. काय बोलू, कुठलं गाणं परत बोलू, आता बोललो. विचार हा किती आहे इथं काही नाही बर, पण देणार आहे ना आपला लंबोदर. काढवड करून सारी करतो मी सोया, दरवर्षा सारखं मात्र सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू ग आहे गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. शाहीर, प्रश्नाचं उत्तर आम्ही दिलंय, तुम्ही मान्य केलेलं नाही. आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करू. अरे पडदा पडतोय रे. उंदरावरी करी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळूया आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती,
शारदा मातेला
आरती गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला
हे जुगाई देवीला ओवाळू आरती, जाकाई देवीला ओवाळू आरती.
जुगाई देवीला ओवाळू आरती, जाकाई देवीला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती, रसिक राजाला ओवाळू आरती, चुकले वाकलेल्याला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी
सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
आई जुगाई, आई जाकाई, झाली सेवा गोड म्हणून घे. काय चुकलं असेल आमचं आणि राजाबुवांचं तर पदरात घे, आणि मी काय चुकलं असेल तुम्ही पण पदरात घ्या. तर असे बोलून दोन शब्द संपवतो, दोन बारा संपवतो. बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.